नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण माणसातला माणूस कसा शोधायचा हे पाहणार आहोत. दाही दिशा पुकारती भरती रंग नवे, या रंगात मानवा तुझे मन शोधाया हवे. वेगळी नावे तुला रे वेगळ्या उपाध्या, शोधी पुन्हा तुज माणसा साध्या सुध्या. वरील कवितेच्या ओळीतून पुन्हा एकदा मानवाची माणसाची शोध भ्रमंती सुरू झाली आहे असे वाटते. खरंच आहे, आजच्या यंत्रांच्या रहाटगाडग्यात कर्णकर्कश बधीर करणाऱ्या आधुनिक युगात पुन्हा एकदा माणुसकीचे मधुर संगीत शोधण्याची वेळ आली आहे. आपली भारतीय संस्कृती ही जगातील प्राचीन संस्कृतीपैकी एक आहे. सत्यम शिवम सुंदरम हा मूलमंत्र जपणारी आहे. भूतदया, मानवता, सर्वधर्म सहिष्णुता शिकवण देणारी ज्ञानदेवता आहे. या सोनेरी मूल्यांची शिदोरी आपल्याला लाभलेली असताना आपण मात्र भरकटत चाललेलो आहोत की काय असे वाटते. आज प्राणीमात्रांवर दया करणे एक वेळ जमेल, मात्र शेजाऱ्यांशी आपुलकीने वागण्याइतपत आपल्याकडे वेळ नाही. इतकी मानवाची वृत्ती व प्रवृत्ती बदलताना दिसत आहे. या बदलत्या वृत्तीमागे अनेक कारणे आहेत. त्यातील महत्त्वाचे कारण म्हणजे माणसाची आंधळी महत्त्वाकांक्षा. केवळ पैसा, पैसा व पैसाच मिळवायचा हे आजच्या युवकांचे लक्ष्य बनले आहे. पैसा मिळवायचा तो आपल्या मुलाबाळांचे शिक्षण व्हावे, चांगल्या प्रकारे त्यांना हवे ते क्षेत्र निवडता यावे यासाठी, तसेच आपले स्वतःचे घर, मग घरातील अत्यावश्यक गरजा पूर्ण करण्यासाठी. मात्र कधीकधी चैनीच्या वस्तू देखील गरजेच्या बनतात. तेव्हा खरं पैसा मानवाला आपला गुलाम बनवतो. घड्याळाच्या काट्याबरोबर प्रत्येकालाच इथे फास्ट अँड फर्स्ट व्हायचे आहे. या स्पर्धेतून मग ज्यांच्यासाठी राबायचे त्यांच्याकडेही लक्ष द्यायला वेळ नसतो. आपले वृद्ध आईवडील काय म्हणतायत हे देखील त्याला ऐकू येत नसते. पैसा ही आवश्यक गरज असणे केव्हाही चांगलेच, मात्र ती अत्यावश्यक बनते तेव्हा माणसे माणसाला मुकतात. यामुळेच आपल्याला शहरांमधून पाळणाघरे तर दुसरीकडे वृद्धाश्रम उदयास आलेले दिसतात. एकीकडे कुटुंबव्यवस्थेवर असा हल्ला होत असतानाच हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणवणारे आम्ही दंगलीच्या जाळपोळीचे चटके सोसतो. खरे तर अशा दंगली घडवणाऱ्याची प्रत्यक्ष कोणतीच जात नसते. ती एक विध्वंसक प्रवृत्ती असते. या प्रवृत्तीस विरोध करताना आपली जात ही वैयक्तिक बाब असणे आवश्यक आहे. केवळ मानवता, केवळ भारतीय हीच आपली ओळख असली पाहिजे.
आजही आपल्या समाजात स्त्रीभ्रूण हत्या, हुंडाबळी तसेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या, दुर्बलांचे व असहाय्य लोकांचे प्रश्न, भ्रष्टाचार, महागाई या व अशा अनेक समस्या आहेत. या सर्वांचा जर विचार केला तर मानवी स्वार्थ हेच याचे मूळ असल्याचे जाणवते. म्हणूनच पुन्हा एकदा या मानवाचा, त्यातील माणुसकीचा जर शोध घ्यायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात करायला हवी. माणुसकीची सुरुवात मानवाच्या एका हृदयापासून दुसऱ्या मानवाच्या हृदयापर्यंत होते हा मंत्र मनी जपला पाहिजे. यासाठी आपल्या देशाच्या सोनेरी इतिहासाची पाने पालटली पाहिजेत. देव, देश अन धर्मासाठी प्राण पणाला लावणाऱ्या देशभक्तांचे आपण वारसदार आहोत. स्वराज्य चेतना प्रत्येक मावळ्यात चेतवणाऱ्या शिवबांचे वारसदार आपण आहोत. माणसात देव पाहणाऱ्या, कुष्ठरोग्यांची सेवा करणारे बाबा आमटे, राळेगणसिद्धीचा विकास करणारे अण्णा हजारे यांचे विचार आपल्या सोबत आहेत. हा सुवर्ण विचारांचा कुंभ घेऊन मानवतेचा प्रसार करणे ही आजची गरज आहे. असे झाले तरच नक्की भारत हा खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम होईल. तो खऱ्या अर्थाने मायभूमी होईल, माणसातल्या माणसाची भूमी होईल. आज माणसातला माणूस हरवला आहे. खराखुरा मानव अस्तंगत झाला आहे. आता उरला आहे फक्त मानवरूपी दानव. आजच्या युगात पावलोपावली आपल्याला मानवाच्या क्रूरतेचा प्रत्यय येतो. आजारी माणूस केवढ्या आशेने आपल्यावर उपचार करून घेत असतो, पण काही वेळा चुकीच्या उपचारांमुळे व अक्षम्य हलगर्जीपणामुळे माणूस मृत्युमुखी पडतो. नेत्रदोष दूर व्हावा म्हणून माणूस नेत्रोपचार करून घेतो, पण काही वेळा औषधातील भेसळ आणि शस्त्रक्रियेतील हलगर्जीपणा यामुळे त्याला कायमचे अंधत्व येते. ही भेसळ कोण करतो? अर्थात मानवात दडलेला दानव करतो. प्रत्येक माणसाने दुसऱ्या माणसाचा विचार करणे ही झाली माणुसकी. पण आजच्या प्रगत काळातही माणसाची कृती अनेकदा दानवाला लाजवणारी असते. स्वतःला मूल व्हावे म्हणून अनेक निष्पाप बालकांचा बळी घेणारे नरराक्षस आजच्या या विज्ञानयुगातही स्वतःला माणूस म्हणवून कसे घेतात? आपण माणूस असतानाही दुसऱ्याला गुलामासारखे राबवणारे जमीनदार, सावकार हे खरोखरीच माणसाचे शत्रू आहेत. सत्तास्पर्धेच्या लोभापायी अण्वस्त्रासारख्या भयंकर अस्त्रांची निर्मिती करणारी व लक्षावधी निरपराध लोकांचा क्षणार्धात संहार करणारी ही बड्या राष्ट्रांतील राक्षसी वृत्तीची माणसे सारासार विचार व त्याबरोबर स्वतःमधील माणूसही हरवून बसली आहेत. म्हणून या प्रगत माणसांच्या जगात माणुसकीचा फार मोठा दुष्काळ पडला असावा. अनेकदा माणूस दुसऱ्यास उपदेश करतो.
पण स्वतः तसे आचरण करीत नाही. असा माणूस लोकसेवा कसा करू शकणार? सर्व भेदभाव विसरून माणुसकी स्वीकारली तरच मानवधर्माचा विजय होईल. बहिणाबाईंच्या ओळीतून मानवतेचे किती करुण दर्शन होते पहा. माणसा माणसा कधी व्हशील माणूस लोभासाठी झाला माणसाच रे कानूस. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.